नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूबवर मी हे झालंच कसं या मालिकेत 10 मिनिटांची कथा दर रविवारी सादर करत असतो. आजही मी अशीच एक कथा घेऊन आपल्यासमोर हजर झालेलो आहे. कथेचं शीर्षक आहे बाबा गुढी द्या गुढी. पुन्हा शीर्षक सांगतो, बाबा गुढी द्या गुढी. गुढी पाडव्याच्या आधीचा दिवस सगळा गाव शंकर बाबांच्या आश्रमासमोर जमा झालेला. याचं कारणही तसंच होतं. बाबा गेल्या 4 दिवसापासून निपचित अवस्थेत पडलेले होते. त्यांचा श्वास मंद झाला होता, त्यांची नाडी कमजोर झाली होती. डॉक्टरांनाही आणून दाखविलं होतं, पण डॉक्टर म्हणाले काहीही इलाज नाही, जर तुमची बाबांवर श्रद्धा असेल आणि काही करता आलं तरच ते होईल, अन्यथा नाही. आणि मग लोक काय करावं काय करावं कारभारी या विचारात पडले आणि सगळ्यांनी ठरवलं की आपण जाऊन बाबांना विनवणी करत राहायचं की बाबा गुढी द्या, बाबा गुढी द्या, बाबा गुढी द्या. याचं कारण असं होतं की उद्याचा गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी या गावामध्ये अशी एक परंपरा आहे बाबांनी निर्माण केलेली की प्रत्येक घरावर गुढी उभारली जाते. कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, सर्वजण गुढ्या उभारतात. बरं, हे केवळ हिंदूच्या सणापुरतंच नाही तर मुस्लिमांचा समजा सण असो त्याही वेळेस तसं, किंवा इतर धर्मीयाचे कोणी गावात असतील तर त्यांच्या सणासाठी सुद्धा तसंच. बाबांनीही अशा पद्धतीने सगळ्या गावाला एकोप्यात एका सूत्रात गुंफण्याची कला गावाला शिकवली होती. आणि मग सगळा गाव गुढ्या उभारतो आणि गोडधोडसुद्धा केलं जाते, खाल्लं जाते, एकमेकांच्या घरी नेऊन दिलं जाते, पोचवलं जाते. आणि शेवटी संध्याकाळी सगळा गाव आश्रमाच्या समोर उभा राहतो. कशासाठी? तर बाबा पीठासीन झाले की त्यांची मनोगत व्यक्त करतात. अर्थात गेल्या वर्षभरात गावानं काय प्रगती केली, या प्रगतीमध्ये आश्रमाचा फार मोठा हात. सरकारी योजनांनी प्रगती झाली हे मान्य, पण त्यात आश्रमाने सुद्धा अनेक गोष्टी केलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचा एकोपा, आणि त्यातून मग सहकारी तत्वावर गावात कोणतीही गोष्ट करायची असेल तर प्रत्येकजण पुढे राहतो. पैसा द्यायचा असेल तरीसुद्धा प्रत्येकजण नाही म्हणत नाही. अशा पद्धतीनं गाव सुधरवला. आणि आणखी एक या मेळाव्यासमोर बाबा मग गोष्ट करतात ती म्हणजे ही की गावात वर्षभर इतरांशी एकोप्याने राहणाऱ्या जोडप्याची निवड बाबा करतात आणि त्या जोडप्यातल्या बाईला साडी चोळी आणि पुरुषाला भरजरी पटका बांधून त्यांचा सत्कार करतात. ही गोष्ट गावाला फार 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 मोलाची वाटते. आपलाही नंबर लागला पाहिजे तसं प्रत्येकाला वाटते आणि म्हणून वर्षभर तशा पद्धतीनं गावातले लोक वागत असतात. हे चित्र अत्यंत दुर्मिळ आहे, खरं म्हणजे आदर्श आहे. आणि नेमके आज बाबा बोलायला तयार नाहीत. त्यांचा श्वास हळूहळू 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 कमी होतो आहे आणि म्हणून लोक त्यांच्यासमोर येऊन अर्चना करत आहेत की बाबा गुढी द्या, बाबा गुढी द्या, उद्या काय करायचं, उद्या गुढ्या उभारायच्या का नाहीत, गोडधोड करायचं की नाही, संध्याकाळी आश्रमासमोर जमा व्हायचं की नाही, आणि आपण ते आदर्श जोडपं निवडणार आहात की नाही. कसे बाबा गुढी देणार? बाबाचा श्वासच बंद असल्यासारखा होता आणि त्यामुळे सगळेजण चिंतेत होते की काय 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 होईल. सगळे कारभारी बाबांच्या पलंगाभोवती उभे राहून प्रार्थना करतात आहे, विनंती करतायत की बाबा गुढी द्या, बाबा तुम्ही काही संकेत दिल्याशिवाय आम्ही उद्या काहीही करणार नाही. खरं म्हणजे बाबांनीही आपला उत्तराधिकारी कोणी निवडला नव्हता. जर समजा उत्तराधिकारी निवडला असता तर मग त्या उत्तराधिकाऱ्याच्या मनानुसार सगळं काही झालं असतं, पण हे घडलं नाही. आणि म्हणून मग लोक बाबांना गुढी मागत होते आणि आश्चर्य झालं, बाबांचा श्वास वाढला. सगळे लोक पाहू लागले की काय होते आहे.
श्वास वाढला, डोळ्याची फडफड सुरू झाली, ओठ हलू लागले, पण उघडल्या गेले नाहीत. आणि अचानक बाबांचा उजवा हात वर झाला. लोकांना गुढी मिळाली, संकेत मिळाला, कौल मिळाला, लोक खुश झाले आणि सगळ्यांनी बाबाच्या नावाचा जय जयकार सुरू केला. बाहेर जमलेल्या लोकांना हे कळलं तेव्हा तेही चकित झाले की हे झालंच कसं. एवढंच घडलं नाही तर दुसऱ्या दिवशी सर्वांनी आपल्या घरावर गुढ्या उभारल्या, गोडधोड केलं, सगळे जमा झाले आणि कुठली ताकद बाबांच्यात आली देव जाणे, पण बाबा दोघांच्या आधाराने पीठासीन झाले आणि बाबांनी संकेताने का होईना पण एक जोडपण निवडलं, त्याचा सत्कार केला, गाव खुश झाला. आणि एवढ्यानं भागलं नाही हो, बाबा स्वतः उठले आणि स्टेजवरून पायऱ्या उतरत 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 आश्रमात गेले. लोकांनी जयघोष करायला सुरुवात केली. काय किमया आहे देव जाणे. एकतर ते बाबांनाच माहीत किंवा देवाला माहीत, आपल्याला काय माहीत. नमस्कार मित्र, कथा संपली. यातला जो आदर्श आहे तो गावोगाव पोचावा एवढीच गुढीपाडव्याच्या दिवशी अपेक्षा आणि आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
What?